मित्रांनो, भक्ती में शक्ती या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज ज्येष्ठा गौरी पूजन आहे. तर ज्येष्ठा गौरी पूजन कशा केल्या जातात ते मी तुम्हाला दाखवणार आहे आणि मी माझ्या घरामध्ये देवीची कशी सजावट केलेली आहे तेही तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती में शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. चला तर आपण ज्येष्ठ गौरी पूजन, आरती आणि देवीला कशा प्रकारच्या माळा बनवल्या ते मी तुम्हाला दाखवणार आहे. फुलांचा, गुलाबांचा हार वेगवेगळ्या रंगाचा तो मी गौराईसाठी बनवलेला आहे बघा मित्रांनो, स्वतः हातानं. तर मी तुम्हाला घालून दाखवणार आहे. स्टॉप. आम्ही गुलाबाचा हार केलेला आहे गौराईला, ही ज्येष्ठ आहे. आणि तसंच पद्धतीने देवीला अशा ह्या मंडोळ्या म्हणजेच दांडे केलेला आहे. तर मी घालून दाखवतो मित्रांनो देवीला, कशी छान दिसते बघा. ह्या पद्धतीने असे मी हे देवीला दांडे घातलेले आहेत बघा मित्रांनो. आता त्याच पद्धतीने आता आपण दुसऱ्याही गौराईला पूजणार आहेत. चला आता आपण मित्रांनो, अशा पद्धतीने दुसऱ्याही गौराईला मी हार केलेला आहे. तर तुम्हाला मी कसा हार दिसतो तेही दाखवणार आहे आणि कसा गौराईला घालतात तेही दाखवणार आहे बघा. मित्रांनो, अशा पद्धतीने मी स्वतः हाताने हार केलेला आहे आणि गौराईला अर्पण केलेला आहे, गौराईच्या चरणी अर्पण केलेला आहे बघा मित्रांनो. तर तुम्हाला हा हार कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर याही गौराईला मी अशा पद्धतीने हार केलेला आहे आणि अशा पद्धतीने दांडे केलेले आहेत, म्हणजेच अर्थात मंडोळ्या. तर देवीला कशा दिसतात आपण तेही पाहू. मित्रांनो, अशा ह्या सुंदर गुलाबाच्या आणि सुंदर कलरच्या देवीला मी दांडे केलेले आहेत बघा मित्रांनो. तर आता आपण देवीला हरळीही घालूया, गणपतीची पूजनाची हरळी. कळस म्हणजे आपल्या घरातील मुख्य देवता. तर कळसाशिवाय गौराई अपूर्ण असतात बघा मित्रांनो. प्रत्येकाच्या घरी गौराई असल्या पूजल्यानंतर कळस हे पूजतातच. पूजनीय प्रथम देवता गणपती बाप्पा. गणपती बाप्पासाठी हा कन्हेरीचा हार केलेला आहे बघा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने मी गौराई सजवलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता गौराई कशा मी सजवलेल्या आहेत. अशा पद्धतीने बघा मी सजवलेल्या आहेत मित्रांनो. आणि आमच्या गौराईचं असं विशेष महत्त्व असं आहे की त्या नवसालाही पावतात. कुठलाही नवस तुम्ही बोललात तर आज वर्षापर्यंत गौराई तुम्हाला त्या पावणारच आहेत. आणि 101% असा खूप जणांना अनुभव आलेला आहे. तर बघा, साड्या देवीला दोन प्रकारच्या नेसवलेल्या आहेत. एक चंद्रकोर नेसवलेले आहे आणि एक पिवळी पैठणी नेसवलेली आहे बघा मित्रांनो.
देवीला असे अलंकार घातलेले आहेत आणि अशा गुलाबांचा हारही घातलेला आहे आणि पुढे गणपती बाप्पा आहेत आणि कळस आहे. तर ही ज्येष्ठा गौरी आहे बघा आणि अशा पद्धतीनं देवीला मी सजवलेली आहे. खूप छान सुबक मुखवटा आहे आणि याही देवीला म्हणजे गौराईला दोन प्रकारच्या साड्या नेसवलेल्या आहेत. एक पांढरी चंद्रकोर आहे आणि एक बनारसी पैठणी आहे. पांढरी चंद्रकोर आणि बनारसी पैठणी. आणि अशा पद्धतीने देवीचा आरास केलेला आहे. फुलमाळांनी सजवलेली आहे आणि गणपती बाप्पा तिथे आहेत. दोन बाळं आहेत. देवीची ओटीही भरलेली आहे खणा नारळाने आणि देवीच्या ओटीमध्ये सर्व साज अशा पद्धतीने ठेवलेला आहे. पाच प्रकारचे सर्व प्रकारचे फळं देवीच्या समोर ठेवलेले आहेत बघा मित्रांनो. आणि देवीला आवडणारे फराळाचे पदार्थही ठेवलेले आहेत बघा मित्रांनो. आणि देवींच्या बाळांसाठी खेळणी खेळणी खूपच महत्त्वाचे आहेत आणि ते आवडते खेळणी सर्व प्रकारचे इथं ठेवलेले आहेत. आणि राशी, सर्व धान्यांच्या राशी देवींना आवडते आहेत आणि देवीसमोर पूजलेले आहेत. आई देवीला गौराईला एवढंच मागणं आहे की जसंही तुला भरभरून आम्ही आरास मांडलेला आहे तसंच जीवनामध्ये भरभरून तू दे आई साहेब, एवढीच इच्छा आहे. देवीला आवडणारे सर्व धान्य इथं ठेवलेले आहेत. देवीला भरभरून आपण केलेलं आहे कारण देवीने आपल्याला दोन्ही हाताने भरभरून दिलेलं आहे. तर आमच्या घरात कशी पद्धत आहे गौराई बसवण्याची तर मी तुम्हाला आणि केव्हापासून सुरू झाली ते मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी ह्या आरास बघून घ्या. हे तीन ताटं आम्ही दरवर्षी मांडत असतो केळीच्या पानावर. केळीच्या पानाचं महत्त्व खूप आहे गौराईमध्ये. तर हे अशा प्रकारच्या 16 ते 19 भाज्या आम्ही केलेल्या आहेत. एक ज्येष्ठा गौरीला, दुसरी गणपती बाप्पाला आणि तिसरी कनिष्ठ गौराईला. तर अशा पद्धतीने आपण सर्व पदार्थ इथे मांडलेले आहेत. सर्व देवीला पंचपक्वानाचा नैवेद्य इथे दिलेला आहे. आणि आता आपण थोड्याच वेळात आरतीही करणार आहोत. आणि देवीला ओवाळण्यासाठी 21 निवदाचाही कणकीचे दिवे केलेले आहेत, त्याचाही आपण आरास तिथं मांडलेला आहे बघा मित्रांनो. आणि आमच्या घरात 21 कणकीच्या दिव्यांचा नैवेद्य असतो बघा देवीला ओवाळण्याचा. आणि अशा पद्धतीने गौराईला आपण सजवलेले आहे बघा. सर्व आरास वगैरे खूप छान केलेलं आहे आणि प्रथम नवीन घरातच आपण हे सगळं केलेलं आहे बघा मित्रांनो. तर आता मी तुम्हाला गौराई कशा आल्या, आमच्या घरात कसा प्रवेश झाला हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर मित्रांनो, आमच्या घरामध्ये गौराईचं आगमन कसं झालं? आमच्या आईला, आमची मातोश्री म्हणजे छाया इंदापूरकर यांना 5 मुली होत्या. मुलगा होतच नव्हता, कितीही नवसं केले तरी मुलगा होत नव्हता. तर वळीनं 5 मुली झाल्या, मुलाची वाट बघत बघत 5 ते 6 मुली झाल्या. तर मग एक दिवशी कोल्हापूरला आमची आई गेली. कोल्हापूरला गेल्यानंतर देवीचं दर्शन घेतलं आणि तिथे देवीला नवस बोलला की आईसाहेब, यावेळीला माझा पदरी तू मुलगा देणार असशील तर पुढच्या वेळेला मी तुला घरी गौराई म्हणून पूजेल, लक्ष्मी म्हणून तुला घरी आणेल. तर 12च्या आरतीला घंटा वाजला आणि देवीनं तसं फुलही आईच्या पदरात टाकलं. म्हणजे आई जशी नवस बोलत होती तसंच देवीनं वरनं आईच्या अंगावर फुल टाकले. तिच्या अंगावरचं जे फुलं होते ते आईच्या हातावर पडले. म्हणजे आईनं तो प्रसादच समजला, नैवेद्याचा प्रसादच समजला. म्हणून आई घरी आली. तिथून पुढं नऊ महिने झाले, 9 दिवस झाले. मग माझ्यासारखा राजपुत्र आईच्या पदरी आला, म्हणजे मीच जन्माला आलो. मग मी जन्माला आल्यानंतर ना पहिल्या वर्षापासून गौराईचं आगमन आमच्या घरात झालेलं आहे. आणि तेव्हापासून आईसाहेब म्हणजेच श्री कोल्हापूर करवीर निवासिनी महालक्ष्मी ही घरामध्ये विराजमान आहे. आणि कोल्हापूरच्या नवसाचा असल्यामुळेच आपण हा गौरीचा थाटमाट इथे करत आहोत. तर गौराईने आमच्या म्हणजे कोल्हापूरच्या महालक्ष्मी कधी आम्हाला ह्या घरामध्ये कमतरता दिलेली नाही आणि कधीच असं उणीव जाणीव दिलेली नाही. गौराई म्हणजे मायेचा सागर, गौराई म्हणजे आईचा आधार, गौराई म्हणजे समुद्र, गौराई म्हणजे अथांग सागर, गौराई म्हणजे आजी, गौराई म्हणजे आई, गौराई म्हणजे बहीण, अशा विविध रूपाने गौराईने मला पोचलेला आहे. आणि आज जी या ठिकाणी मी उभा आहे आणि जसं काय माझं जे काय चांगलं आहे ते माझ्या गौराईमुळंच आहे मित्रांनो, हे विसरून चालणार नाही. तर तुम्हाला कधी पंढरपूरला आल्यानंतर माझ्या गौराईचं बघायचं असेल तर तुम्ही नक्की येऊ शकता. माझ्या गौराई कशा झाल्या आहेत तेही तुम्ही कमेंट्समध्ये कळवू शकता. पण एक मात्र आहे, तुम्हाला नवस बोलायचा असेल तर इथं घरी येऊन बोलायचा आणि तो नाही 100% पूर्ण झाला तर मी नाव बदलेल मित्रांनो. येत्या वर्षापर्यंत तुम्ही जर इथं नवस बोलला तर एका वर्षात पूर्ण होतो अशी इथे आख्यायिका आहे. आणि बऱ्याच जणांना इथे अनुभव आलेला आहे. ह्या साड्या तुम्ही बघू शकता, ह्या साड्या ह्या नवसाच्याच आहेत मित्रांनो, मी घेतलेल्या नाहीत, हे पूर्ण नवसानीच देवीला आलेल्या आहेत. तर अशी ही आमची साता उत्तराची कहाणी. देवीनं आमच्या घरामध्ये फळ दिल्यामुळे देवीचा थाटमाट हा खूप मोठ्या उत्साहात होतो, म्हणूनच आम्ही ज्येष्ठा गौरीला आनंदाने पूजतो. बोला आई राजा उधे उधे, सदानंदीचा उधे उधे. चला.